जले सुनम सरिदम गुरु, त्यामध्ये गंगाजल टाका.
अलग भाईनी लोणचं आणले.
अलग बाय.
अलग नाही काय नाव अलग तुझं एक काहीतरी चांगलं नाव सांग रे.
मिक्स आहे ना, सगळ्यांनी आवर्जून या बघायला.
100%. पण जरी हिंदी बिंदी गाणी नाही ना काही?
नाही नाही.
फुलपाखरू लावलं डायरेक्ट.
दर्शन घ्या.
ना दर्शन घ्या. आवाज बघ, आवाज बघ.
आवाज बघ वायल्यांचा.
हा, माहेर आले, आवाज बघ हा.
चाल.
10,000च्या वरती आहे सगळा काही.
चालेल चालेल.
तुझा नंबर आपण सेटिंगवर लावू, येशील ना?
हो, येईन, येईन.
नक्की का?
नक्की.
बघ विषय कसा आपला.
इशे बरोबर आहे.
तो गेल्या वरला कशी बोललेली? वाटून टाका मग, कालच्या सारखं भटी होता काम 25 ग्रुप रात्री वाटता वाटता.
वाजता. मग एक एक याला उठवतो आम्ही.
<laughs> उठ झाला.
ए दादूस.
मंगली आता काय सांगू, मांगलीला सांगायचं नसतं, नाही तर गडबड होतो. लोकांना आलाय घेत लगेच, माहित आहे ना. नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, आज आपल्या गणपती बाप्पाचा दिवस दुसरा ना. कुठे झालं माहिती आहे का? आज आमच्या बाजूलाच भाई पाया पराला सुभाष नाना संचाद मग सुखदेव नाना संचाद. जरा मिस्टेक त्यांच्याच घरान भाई. एकाचं नाव घेतला दुसऱ्याचा. मस्तपैकी जेवण बनवायला घेतले, विषय एकदम गंभीर असणार आहे. तर चला मित्र, पद्धतशीर पाया बिया परू, मग पुढचा पुढं गावून पण जायचा ना. कधीपासून वाट बघतो आलो ना नाना यार, यो गाणी कॉपीराईट चालवतो यो.
सर्व लोक आतुरतेमध्ये तुझी वाट बघतात.
हा ना बस नाना पाय आता फेमस ना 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 आता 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 का आता का आता का तेलम परलाचा फोन आता.
फेमस.
हे कळा कुठून शिकले तुम्ही?
हा?
कळा कुठून शिकले पापड तालाची, जेवण बनवायची?
काही नाही, आपोआप शिकलो.
ऑटोमॅटिक?
ऑटोमॅटिक.
कसं काय? पहिले कोणतरी बनवत असेल ना?
नाही नाही.
कसं नाही, कोणत्या रंगशारी बघून शिकला असेल. त्या टायमाला युट्यूब नव्हता नाना, खोटा नको बोलू.
हॉटेल होता, हॉटेल.
हा मग असं बोल ना भाई. अनुभव, अनुभवावरून शिकले भाई. समजलं ना असा विषय. आता अनुभव अनुभव लय मोठा, का तरी डिटेलमध्ये सांगाल नाही तर व्हिडिओ मोठा होल. बाबा तुझा अनुभव डीमार्ट डीमार्ट आयट्या. मित्र, मग अशा प्रकारे पाया पडून जाऊ आणि कॉपीराईटवाला गाणे लावतो. अरे झाला लगेच. हा ना, कडक बनवले हा. बाकी मॅनेजमेंट कडक लावले बरं, डायरेक्ट मोटर बिटर लावले वरती.
जेवण करायला येते.
100% याव ना. अरे 100% जाऊ का मग?
विसरू नको.
200% डायरेक्ट. चला मग कुणाल शेठ. हा ना ना, येईल येईल येईल. आता लाव तो गाणी लावायचं लाव, पण त्या मला तिकडे जाऊन दे, कॉपीराईट नको भरून द्याव. कुणाल डीजे भाई, विषय टॉपचा. चला मित्र, आता डायरेक्ट जाऊ गावान. मित्र, अशा प्रकारे पोचलो आता मंडलान आणि बाप्पाचा घेतला मस्त की दर्शन. आता इकडे भाज्या कापी कापीचा मेथड मॅन चालू आहे जरा. वडापाव आणला ना डायरेक्ट, कसं टाइम व्हायला एकदम प्रॉपर.
कालचे आचारी वापस एकदा तेच मेहनत करताना या साईडला छोटा दादा. नाना, तुझा राहून राहून नाव विसरतो मी. दसरे शेला ना. नाना, असं रागान नको ना, हसना, हसल्या चांगला पण दिसतोस तू. ऐसा ऐसा गुस्से से देखेगा तो सिद्धा दादा क्या बोलेगा? बरं ना बाकी?
लाला बघ ना, लालाचा फोटो बघ ना.
लाला लाला तिकडे बसले. यो लाला नाही, यो सिद्ध्या सिद्ध्या. सत्कार करून टाक रे आता भजेपाव दिल्याबद्दल, काम केल्याबद्दल भजेपाव देऊन. पावडर पावडर हा याला जाऊन दे, नंतर खाता. बघला ना देशच्या व्हिडिओची जिंदगी फुटली लगेच.
जिंदगी फुटले तर पावडर फुटलं.
हे जे
काही नाही, यो शब्द मी कुठेतरी ऐकले.
विघ्न, एक चटणी अशी धरून ने. आम्ही बेल आणा. ये तुला नको वडापाव.
ये जे म्हणा म्हणा बरोबर जाऊन दे, कारण भेलला याचा.
जे नाही, जे नाही ना तू जे का चटणी बोलला
शाबास शाबास. अरे
काय घेतलं बा?
कुठली ती नको, तवरी भारीवाली चटणी खाची सवय नाही ना.
वडापाव खाऊन घे.
नको नको, ती चटणी नको नको नको, राहू दे. जरा कडक असा वडापाव आणले काला नाण्याच्या इथल्या ना. जयेश दादा बोलतो आता जाचा बेल आणायला, बेलाची पाला आणा, दुर्वा आणा जाचा. मग सिद्ध्या दादा काहीतरी बोलत होता काल, एवढ्या स्पीडला होता सिद्ध्या. कालचा विषय सांगू काय ना?
अरे किती गाड्या बघल्या ना रस्त्यावर किती होत्या.
1.5-2 तास ट्रॉफिक होती हुकमी.
अरे लय वैतागलेलो माहिती आहे
लय वैतागले, आयुष्याला पण वैतागले तो बोलो.
का?
नाही नाही, कारण भाई पैरा टाकायचा ना, पैरा नाही, पेरा पेरा टाकायचा, बरोबर ना?
आयुष्याला नाही. किती काय झालं आयुष्याला नाही वैतागलो.
बघला ना, विनय सारखा नाही म्हणजे माणूस भाई, एकदम टॉपचा विषय. थायलंडचा कपडा आणले बघ कसा एकदम ब्रँडेड. जायचं का? चला मग बेलाचा पाला आणायला. बघा कशी बैला आहेत, फुल एकदम स्टॉक भरून ठेवले. म्हशी पण आहेत ना, बैला बाई मजबूतच ठेवले ना, एकदम कडक विषय, कडक कारभार.
बैला मजबूत आहे बघ.
हे काय माहिती आहे का? त्याला समजलं त्यांनी कमेंट करा, नाही समजलं त्यांच्यासाठी तो बघ भाई दूध उत्पादक आहेत सगळे. नाही समजलं त्यांच्यासाठी सांगता, हल्दी होती भाई, हल्दी नॅचरल, फुल पेंडाच पेंडा, फुल स्टॉक एकदम जमा करून ठेवले. अशी फील तुम्हाला फक्त गावाने जाईल एकदम, बरोबर ना दादा? मग
मका वेगळा पेरून ठेवला मी.
मका बघ, मका पण कसं पेरले फुल, म्हशी बिशी बाईला बिलात ना.
या सगळा दिसतं ना, या सगळा त्यांचा आपला
हा <laughs> सांगत असं होतं तसं आता मला वाटतं की युवा बोले मिनी पेरले म्हणून. कडक असं कामगिरी लगेच जयेशवाले वाजवायला सुरुवात केली. बघ कसं बेलाचा पाला बोलतो फ्रेश फ्रेश घे बोलतो, बाकी दुसरं असं घ्यावं नको, कारण बाप्पाला न्यायचा ना. तर ठीक आहे मित्र, न जास्ती भाषण देता जुरुक साहेब मी पण लगेच पाला खुरतो, नाही तर बाकीचे लोक तर हत नाव ठेवायला. जयेश दादा नाही काय नाव ठेवता? बोल ना तू, बोल तुझ्या मनाचंच बोल.
डगरी शेट.
नाही तो काय कामं करता पत्ते नुसता व्हिडिओ करतो, पण कसा कॅमेऱ्याच्या आड पण कामं करताना ते दाखवित नाही ना, मग लोकांना खाली व्हिडिओ करायला दिसतं. तो विषय गंभीर आहे, जाऊन दे, लोक काय त्यांचं बोलायचं काम आहे, आपण आपलं काम करायचं. चला मग तो पाला खुरतो. आणि मित्र अशा प्रकारे घेतला दुर्वा बेलाचा पाला आणि चालले आता डायरेक्ट वापस एकदा मंडळात, बरोबर का नाही? हो बोल हो. त्याला सांगलं जरा या.
हो.
आणि तुम्हाला एकदम डॅशिंग नाना दाखवता. हेअरकट बघ कशी असतं ना, आपली हेअरकट दाखव मागच्या अशी बघ कशी असते ना पोरा कुठे तुझी? तो बघ, तो एलेक्स बिलेक्स बघ. एलेक्स नाही, काय नाव आहे? अनिश, अनिश, आलेख, आलेख. बघला काय डॅडी तर तुम्हाला काय डेसिंग कट मारताय, तुमच्या गोलवाला घमेल कट मारताय. गमेल ना रे, गमेल ना. गमेल कट कोणची आहे?
गमेलकट.
जाऊन दे, जाऊन दे. Show show. मित्र बघा कशा ट्रॉफी आणल्या डायरेक्ट का सन्मान चिन्ह. जो प्रमुख पाहुणे येतात त्यांना त्याला. इकडे दाखवू रा, पन्नी कर ना वेड्या.
पन्नी पन्नी संध्याकाळी.
नाही, अरे ती पन्नी नाही रे, ही पन्नी काढ. पोरा निकाल इथं उतानी परले. शाबास. अरे आर्यन दादा, how are you? बरे आहेत ना? काय मॅच मॅच बघतो भाई. चालेल. लाल्या दादा वायले आणि सदुंकल कुठेही झोपणारे संघटनेचे अध्यक्ष श्री सँडी दादा. डोलो कसं लाल झाले. सिद्धार्थ दादा वायले मामाच्या गावावरून आला वाटतं. मॅच बघतो काय आता? राहुल वायले बघ कसा हसल गालांच्या गालां म्हणा बघल्या.
गणपती कार्यासी बोलावया. बोला गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. पुंजोबरी अक्षदा निधाय तत्र वरुणम अवायेत. यामध्ये थोडा हळद कुंकू वाहा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले सुनम सरिदम गुरु. त्यामध्ये गंगाजल टाका, आतमध्ये टाका. टाका. उजवा हात त्यावर टाका. आपल्या पवित्रांचं स्मरण करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले स्मिनं सरिदं.
चेंज झाली पोझिशन.
हात जोडा. सूर्याला आकाशातल्या बघून नमस्कार करा. आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. ह्रीं सूर्यनारायणाय नमः.
समोरच्या शर्मिला नानी आले. आणि किधर जा रहे हो?
इथं पाया.
पाया पड़ने को जा रहे हो? आज वो है ना तुम्हारा खेळ, डान्स बिन्स सब. कंचा गाणी आहे? गाणी सांग म्हणा तसा.
गाणी रिमिक्स आहे ना, सगळ्यांनी आवर्जून या बघायला.
100%. पण जरी हिंदी बिंदी गाणी नाही ना काही?
नाही नाही.
नाही तर हे कॉपी आगावलं ना मग कपला विषय, मग त्याच्या कॉपीराईट नाही, नाही तर कॉपीराईट असलं गाणी टाकायला भेटत नाही ना. राहुल वाले डायरेक्ट बसले पूजेला, जयेश वाले इथे टोपा आणताना. चला आपण जाऊ सामान आणायला. प्रॉपर मॅनेजमेंट आहे. चला मग काय दाखवतो तुम्हाला. पहिले भाज्या कशा कापतात आमची पोरा ना, आपण जाऊ सामान आणायला. दूध उत्पादक बाळा सुद्धा आलाय. बाळ्या काय करते काय इकडे तिकडे असं?
झाडू बघतो मी इथे जरा.
झाडू भेटत नाही का? खूप खूप वाचलंय, खूप वाचलंय. संध्याकाळचे दुसरा मेन्यू आहे, वाटून टाका मग कालच्या सारखं भटी होता काम 25 ग्रुप रात्री वाटता वाटता.
वाजता. मग एक एक याला उठवतो आम्ही.
<laughs> उठ झाला देखा क्या.
ए दादूस.
चला मग मित्र, सर्व बंटी भाई आपल्याला तेलाचा डबा आणा जायचा.
जयेश वायले, तुला काय आणायचं का? तेलाचा डबा आणि म्हणू का काजू बिजू आणायला आलाय, काय आणायचं आहे का तुला? अशा प्रकारे घेतला एकदम पद्धतशीर सामान ना. बंटी बघ कसं मिनी ब्लॉग साठी भाई व्हिडिओ करते, एकदम डेंजर झाले तो पण. बस बस बस, लगेच बस रे, खाली ठेवा आता इकडे लगेच, एकदम सेफली. ओके कारभार. तेलाचा डबा घ्यायचा होता पण तेलाचा डब्याचा मॅनेजमेंट काही जमला नाही, संध्याकाळचे मागून देणार होतो. मग काय मित्र, इथून सरळ जाऊ आता कुठं? अरे बाबा गावान मंडलान. बाकी पुढचं काय अपडेट आहे सांगतो तुम्हाला, ब्लॉग लास्ट परत बघा. संध्याकाळचे दुसरा पण पार्टी येईल, त्यानंतर खरे विषय असणार आहेत. काढ नीट काढ, हे तेवढे लांबशे काढ, जवळून काढ.
जा
हा
मध्ये काय गल्लीन जा तिकडे.
गलीन गलीन घरात इकडे रोडावर निघ बघ, रोडावर डायरेक्ट. अरे घरात चालले काय?
बस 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 बस.
बस बस, शो शो शो. हे ते लिपापती अतुलला जाऊ का? कॅमेरामॅन विशाल के साथ दोन मॉडल चालू दे तुमचं काम. हस ना. नाही ना मी काही बोलत. अरे मी काहीच नाही बोलत ना, हस ना बाबा. अरे जाऊ दे ना. कार रे कार कार. चला मग मित्र, दुरुस्त जा आता आतमध्ये, विषय गंभीर. डायरेक्ट बसले जावाला, पोरावला पहिले जेवून जे बोलतं. बारक्या बसले ना कंपनीत आला नको. विवेकने डायरेक्ट ताला आणले पापरांचा.
दगडी शेठ पापड खा.
शाबास. यो भाई आटके माणूस आहे का भाई. आपल्या कमेंट काय बोलतात त्याला, युट्यूबला इंस्टाग्रामला टॉपचं कमेंट असतात, बाकीचे कसे कडक मस्त टाकतात.
ही टाकू
तो जरा वास्तुस्थितीवर बोलणारा माणूस आहे विवेक दादा. लोणचा का अलग भाईने लोणचा आणले.
अलग बाय
अलग नाही काय नाव अलग तुझं एक काहीतरी चांगलं नाव सांग रे.
आले की डॅम
अनिश. अनिश बसशील बाबा चावीवर आणि मग बोलशील दुखापत झाली. आदित्य बाबा यार कुठे ताट होता
ताट माझा होता बघ, यो बघ.
अरे तुझा होता का? ये
तुला? लोकांनी ताट वरलं त्यावर जावाची लय मजा वाटत रे.
अरे नाही रे यार, खूप जमलो ना काही.
अरे आपली जय दोन्ही आपली दे बघ कसे घातके असतात बघ झाला.
हे ही भाजी खूप छान आहे, म्हणजे सगळेच जेवण चांगलं आहे.
सर्व जेवण पण ही भाजी खूप चांगली आहे ना, खूप छान.
नाद आहे नाद एकदम.
कोणती आहे कोणती आहे?
ही भेंडी बटाटा आणि सगळं मिक्स आहे.
हा नाथ खुला जल थांब, तो राहुल त्याचा व्हायरल दाखवू दे जरा.
बेस्ट आहे. त्यांचा सुपुत्र बघा इकडे.
हा हा त्यांचा सुपुत्र आहे का?
SM ग्रुपचं पुढचं भवितव्य आहे.
अधिकारी.
आधी काय नाही, अधिक जास्त
अरे
अधिकारी बोला, अध्यक्ष बनून मोठा पद घेऊन काय फायदा नाही.
क
पोहे, साखर.
होय हा
ना तुला सांगतो का, काजू बदाम पण आहेत.
कुठे जाऊ?
5 नंबराचा आपल्या.
आता हॅलो अतुल लगेच 5 नंबरला बालवा जाऊ शकतो.
नाही तर मग भालवदा.
बालवा
भालवदा ना तुला मी सांगतो ना, भले 5-10 मिनटं थांब भले.
हे थांब रे 5-10 मिनिटं थांब रे, अतुल काम सांगतो, तू जाऊ नये. इशारा बघ याचं. तर पुन्हा एकदा जेवलो, म्हणजे जेवलो एकदाच ना, पुन्हा एकदा चालल्या पाया पडायला सोबत घेतले यांच्या दोघांमधले एक बंटी. बंटीला वृक्ष इज्जत दिली वेदना बरं नंतर ना भाई. दही अंडीला खालचा एकदम मजबूत भरावा आले. भाईचं नाव नाही माहीत पण भाई जिममध्ये वेट असा मरतं नाथ खुला जळगाव तुला. चला मग मित्रांनो, न जास्त टाइमपास करता गावानं जाता पाया पडायला आपल्या तर डिवे डिव डिवे नाही डीजे अविनाशच्या घरी. सर बस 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 लगेच बस.
भाई, काय बोलतो ते नवीनवाला पोराव पोरीवाला ब्लॉगर आहे हा.
ब्लॉगर.
चला, विषय लई टॉपचा आहे. मित्र, पोचलो ना भाई डायरेक्ट आता आव्या त्यांच्या घरा. मग खुद्द आव्या समोरच आहे. धूल खत खत आल्या तेव्हा आला पाहुण्यांच्या पहिले घरचे आलं बसलं. याला काय अर्थ आहे का?
एकटा झाले.
यो कोण मा?
अरे आमचा जावं पकड झाला त्याचा काय.
यो दिसत नाही का तुला? का अजून आणू का चार पाच माणसं?
मग वा.
हा ना, आवार येऊ फाईन या. चला मग मित्र, जाऊ आतमध्ये ना, घ्याव पटकन दर्शन. एक कडक असा विषय केला का
देव दे ना तू जावा सांगतो त्या.
बाहेर बाहेर आवाज येतो बाहेर परत. बरं काही नाही, नाणीचा आवाज वलकीचा जुरुकसा बरं.
वलकीच माहित नाही का?
वा कडक भावा, डेकोरेशन एकच नंबर केला का. शेवटला कोणच डेकोरेशन वाला भाई, फुलपाखरू लावला डायरेक्ट. पाया पर ना बाबा, पर ना
दर्शन घ्या.
ना, दर्शन घ्या. आवाज बघ, आवाज बघ.
आवाज बघ वायल्यांचा.
हा बाहेर आले, आवाज बघ. हा.
वेदांत ना आणायचं का?
वेदांत शेठ आता सध्या घाई नव्हता, मग म्हणून आम्ही कंपनी झाला आलो. मोठा मोठा माणूस दाखवता मोठा. हा हा सिद्धार्थ दादा ना यो कोण?
हे प्रसाद घ्या.
प्रसाद घे रे, प्रसाद घे. आणि थोडस ते गोड रास खाले.
हे जेवा आता.
नाही खरं खरं सांगू तुला, आत्ताच जेवलो मी. खरं खरं सांगू
थोडं थोडं जेवा ना.
आता तो इथं डबल
थोडं.
आता आमच्या घरी आलं थोडं.
जेवणार आहे. हे बाबा याला बोलतो मला ब्लॉग मध्ये नाही तो नाही घेतला याने बोलतो गुड्डीच्या लग्नाला.
हे कोण? अरे यार बस कर, तुला नाही मग कोणला बाबा, बस कर.
आता घेतले आहे काय
बाकी बरा ना?
जेव ना मग थोडा.
हा बाकी बरा ना?
बरा बाकी.
तुझ्या मामाच घर का?
मग?
सांगलंच नाही गावा मला.
नाही जाणे आता.
हा अरे बाबा, इकडं मोठी वाजता दिसलंच नव्हतं.
मामा सगळं जाणे आता.
जेवली का?
मामा चला जेवलो.
आरामात आरामात, काही घाई नाही, काही घाई नाही.
जेवलो जेवलो.
पाया पडायला का नाही आली मंडलन?
कुठं? मंडळाला 5 दिवस असतं ना?
बन तुला सांगलं ना का 21 दिवसाचा गणपती आपला.
अरे दिवस असतो ना तिथे.
अरे दिवस मग येणार ना संध्याकाळी.
संध्याकाळचे डॉट 6 वाजता ये.
हा हा हा.
केल ठेवल्यान तो लुगरा किती हजाराचा रा?
तर त्या पैठणी
पैठणी आहे काय?
पैठणी नाही, लुगरा ठेवले
नाही गेली ना?
नाही ना पैठणी. तुला तुला पाहिजे तो दोन ऑप्शन ठेवू आपण.
चालेल चालेल.
10,000च्या वरती आहे सगळा काही.
चालेल चालेल.
तुझा नंबर आपण सेटिंगवर लावू. येशील ना?
येन येन नक्की.
नक्की का? बघ विषय कसा आपला, तो गेल्या वरला कशी बोललेली,
इशे बरोबर आहे. सगळे हसतात.
सगळे असतात कुठे गपचूप गपचूप. ती कुठे बारके, कुठे पोर कुठे तुझी?
बोलतो जेवण बनवतं, बोलतो तिथेच बोलतो मी लागले, बोलतो बोलायला.
जाऊन ते ना
मग आमचा सप्ताह आमचाच होता बोलू.
मामा. बरं माना झाला नको ग.
माझा आलाच पाहिजे बोलू.
चला आता जेव, चल थोडासा नाश्ता दे.
नाही जेवायला नको थोडासा आता ना बसतो आम्ही वाटलं असतं.
आहे नाश्ता. आण पडावर चल.
ठीक आहे चालेल 100%. काय डेव्हलप तर काय केली इकडे आई,
इथे नाही गेला आपण, तिथे केला ना, जिथे प्लॉट घेतला.
असा विषय आहे काय? दारा बिरा कडक लावले ना.
नाही रे.
एक नंबर विषय केला भावा तुम्ही, पटला आपल्याला भावा.
हा
निकेश सकाळी येऊन गेली का?
निकेश आलता, शशिकांत आणि दीपेश. दीपेशला घाई असते ना, पोराबाला बायका पोरा त्याची घरात.
मी काहीच बोलत नाही दीपेश बाबा. काय आज असं नाही.
अरे याची चव लागेल तिला आता. याने घेतली ना मग.
काही करा नाही, डोलं चोलतं. तो कुठं तुमचे दुसरे चिरंजीव कुठे? अरे अरे म्हणा भले नाही जेवत मी, पण बोल बाबा जेवायला ये काहीतरी असं बोल.
ये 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 ये.
आता आता काय फायदा बोलून?
नाही बस ना, मी आधीच बसलो,
नाही आता जाऊन दे, आता मला राग आला. आता आता तू बोलला ना, आता मला राग आला. आता बाला टॅक्सील विकशील का बघ, जेवत नाही बोलल्याच्या नंतर बघ कसा ड्रायफ्रुट्स आणले बघ का नाही.
ये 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 बघ.
तवा सिद्ध एक उठसूट इकडे तर बघू सिद्ध इकडे बायसेप तर झाल्या हा इकडे असा असा विषय आहे का यो?
बस बस 2 मिनिटं.
रोज एक प्लेट लागते.
हा पण बाय असंच नाही तू आज
खास
आजत नाही.
आज ती याने त्यालाच दिले तिला.
टेन्शन मध्ये आले जुरुक्षी. गडबड आहे का?
नाही यो ना तिला निसी चिवल तसं घेतो ना तो.
त्याला अजून नको ना बोल.
तो कवच तरी येईल बोलतो, अरे काल येऊन गेलो तो, उपस्थिती लावून गेले बाबा.
अरे पण मी नसेल बा, तू चला थोडासा माझी आहे गडबड, थोडासा जेव घाले.
हा, चुकी कोणची आहे? हा नाही नाही भावा, तुझ्या लग्नाला बाई हल्दीला पण जावं लागेल, लग्नाला पण जावं लागेल.
हा या जा.
त्याच्या पण त्यांनी बोलवलं तर येईल मग काय.
कोणचा कोणचा लागेल आपल्या इथं आता?
आ पेरणाताई हो.
कोणचा लागेल तुझा ना? ते ना ताईचा पण तुझा पण ना तो.
मला नाही तुझा असं.
ती तिकडे सेटिंग लावली ती आपण.
ए काही पण बोलतो का रे?
काय जा तुडी लावली हुशार आहे.
हा
काही बी बोलते.
ए वाज बनती
काही नाही
पागल आहे.
आहे माय तुझे.
काही नाही, यो खरा खरा बोलतो ना लगेच.
देव मोठा.
हा
तू काय या वर्षी नाव फिरवतं की नाही?
नाव या वर्षी नाही, या वर्षी आम्हाला 12वा गुरु.
झाला ना ना ओके कार एकदम ओके कारभार झाला. कुठला गुरु?
12वा.
12.
चला मग या वर्षी काही नाही वाटतं, 100%.
चल चल बाय बाय, पुढच्या वर्षी वापस ये गणपतीला.
चल बाबा. मित्र मग काय आवे संचारून पडलो पाया आणि आता सरळ झालं कुठं माहिती का डालपडे आपल्या छोट्या दादा संचात वेदांत शेटनी पहिले तिथं हजेरी लावलेली आहे. आपण एकदा बंटीला घेतले सोबत. मग चला दाखवतो तुम्हाला आमचा भातास डेंजर भातास कण्या आहे एकदम टॉपचा विषय. आता छोट्या दादा त्यांच्या घरा सदैव लाजणारे आमचा छोटा दादा आज डायरेक्ट हुकमी दिसले. चुकीचा बोललो का काही? नाही ना. हा बस जेवा जेवा जेवा, चालू दे चालू दे, आम्ही पण जेवूच. कुठे कलाकार माणूस कुठे? ह्याच्या काढू का तुमचे? अरे यार वेगळीच सोय करून ठेवली तुम्ही.
ये इकडे ये, ये.
गावान जेव्हा लाईट गेले समजा ना, गावान काहीतरी चांगला काम असेल तेव्हा 100% लाईट जाणार, बरोबर का नाही? हो बोल हो. तो कुठे मोठा माणूस कुठे तुमच्या घरांचा? तो नाही कचऱ्या बाई कुठे? कचऱ्या बाई झोपले का बाबा? हे बारीक पोरांना घाबरवत. 1K या महिन्यानंच का? महिन्यानंच ना बस. असा कॉन्फिडन्स लागतो एकदम पिकचा. हे प्रसाद घेऊन जे मंगले. आता काय सांगू, मांगलीला सांगायचं नसतं नाही तर गडबड होतो. लोक नालायक आहेत लगेच, माहित आहे ना. शाबास चढदा, फक्त फोन करून सांगू नको गुड्डो व्हिडिओ डिलीट कर नाही तर दुकानात येणार नाही हा का? तो मग डिलीट बिलीट काही होणार नाही.
आता शांत कर वेदांत मामा.
लाल झाली निकाल. गब्बसा ग वाघ आले झोपनशा उठून.
वाघले वाघ घे थोडा.
वाघ वाघ असं का डुलत? अरे जे रे बंटी, काशील तर होशील. जे जे जे
हे बरंच भाई तुला भाई तुझी.
मसल गेनिंग यास your रो बस बस बस, आपली डेअरी बाहेर आहे, बस बस बस. काय नाही बाई, काय बोलतो बाकी? झोपनशा उठून आले म्हणून वाघ जरा शांत शांत दिसतोय. किती शिकलं?
अरे बघ ना, काल नाही म्हणा बोलतो बोलतो आपण थांबा जागू बोलतो, छोट्या आम्हाला मुशा काढू बोलतो, छोट्या आम्हाला झोपून दे. आज दोघं बाई संगतीलाच झोपलं. मी आवाज कन्या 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 कायला कन्या दूर.
काय बरा विषय मग.
छोट्या आला तर डायरेक्ट.
मित्रा, मस्तपैकी कारभार झालेला आहे, जेवलं एकदम पद्धतशीर. आणि आपला कणेश दादा सध्या बोलतोय की <coughs> बोलू का रे काय मी? 4 वाजता 5 वाजता कुठे जाणार आहे काय बोलू का मी? नको, जाऊन दे, पोऱ्या डोल्याने धमकी तर काही खरा नाही. जाऊ का मग? ओमकार दादा वायले, जाऊ ना दादा बोला जा रे यार, डोका नको तापू देवाशी. वेदांत दादा वायले, तुमची जर आज उपस्थिती नसली
असेल ना भाई.
बघा, ॲग्रीमेंट केला का ऑनलाईन डायरेक्ट 100%. तर चला मित्र, अशा प्रकारे आता आपण सरळदा कुठं जल तिकडे बघा का बंटी, जल तिकडे शिंगा घेतला ना मी, जरा शिंगांचा जरा वेगळा विषय आहे.
टाइम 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 की बात है.
आज संध्याकाळची जाम वेगळा विषय, मला वाटतं संध्याकाळचा आपण पार्ट दुसरा बनवणार आज, कारण नाही तर विषय मोठा होणार आहे, कारण संध्याकाळचा जरा विषय गंभीर असणार आहे.
ए तुम्हाला शर्ट इस्त्री मारायला नेशील माझं? ए शर्ट इस्त्री मारायला नेशील ना?
हां मग तीच काम राहिलं, शर्ट इस्त्री करायचा, दलाल न्या, दलाल दलाल न्या, वापस जेवून या.
भाई भाई संध्याकाळी घालायचा म्हणा.
हां मग काय मित्र, ब्लॉग लास्ट परत बघा, विषय गंभीर असणार आहे संध्याकाळचा. मित्र, अशा प्रकारे जस्ट आलो आता घरा, कारण विषय असा झाले की रास मोठी व्हिडिओ होल म्हणून यो पार्ट आपण इथंच थांबू. याच्यानंतर संध्याकाळचा आपण दुसरा पार्ट बनवणार आहोत, तो तो विषय गंभीर असणार आहे. तो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला बघत असेल पेजला फॉलो करा. आयडीचं नाव माहिती आहे ना, Parth wayle vlogs बाई, जाऊन लगेच बघा, विषय गंभीर. चला आता भेटता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग काय, बाय बाय.